विधानसभा निवडणुकीत सिंधुदुर्गच्या जनतेनं महायुतीला भरघोस मताधिक्य दिलं जिल्ह्यातील तीन आमदारांपैकी शिवसेनेच्या दोन आमदारांना मतदारांनी कौल दिला त्यामुळे या मतदारांचे आभार मानण्यासाठी शिवसेनेचे प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गुरुवारी रात्री आभार यात्रेच्या माध्यमातून कुडाळ इथं आले होते कुडाळ एस टी डेपो मैदानावर ही आभार यात्रा सभा संपन्न झाली पहिलगाम इथं अतिरेक्यांचा हल्ला झाला त्यात महाराष्ट्रातले पर्यटक मृत्युमुखी पडले तसंच काही पर्यटक तिथं अडकले होते त्यांच्या मदतीसाठी एकनाथ शिंदे बुधवारी रात्रीपासून काश्मीरमध्ये गेले होते त्या ठिकाणाहून ते थेट गुरुवारी रात्री मोपा विमानतळावर उतरले आणि रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी एकनाथ शिंदे यांचं सभास्थळी आगमन झालं त्यावेळी त्यांचं शिवसेनेच्या वतीनं स्वागत करण्यात आलं यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी व्यासपीठावर मंत्री उदय सामंत आमदार रवींद्र फाटक आमदार निलेश राणे आमदार किरण सामंत प्रवक्त्या ज्योती वाघमारे बाळा चिंदरकर संजय आंग्रे दत्ता सामंत आनंद शिरवलकर संजू परब वर्षा कुडाळकर ॲडव्होकेट नीता कवीटकर संजय पडते प्राजक्ता बांदेकर शिरवलकर दीप्ती पडते सौसाक्षी परब अपूर्वा सामंत अशोक दळवी महेश कांदळगावकर प्रेमानंद देसाई संजीव परब राजन साळवी आदी उपस्थित होते लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कोकणच्या मतदारानं शिवसेनेवर आणि महायुतीवर आपला विश्वास दाखवून दिला आहे या कोकणवासियांच्या प्रेमासमोर मी नतमस्तक व्हायला आलोय वंदन करायला आलो आहे आपल्याला धन्यवाद द्यायला आलो आहे या ठिकाणी महायुतीला विजयी करा हे आवाहन मी केलं होतं आणि ते आपण करून दाखवलं कोकणात विधानसभेच्या पंधरापैकी चौदा जागा महायुतीला आपण मिळवून दिल्या आणि त्यामध्ये शिवसेनेच्या आठ उमेदवारांनी भगवा फडकवला आणि हिंदुत्वाच्या मुळावर उठलेल्या उभाटाची मशाल कायमची भिजवून टाकली त्याबद्दल तुमचे आभार मानण्यासाठी आपण आलो असल्याचं तसंच असंच प्रेम शिवसेनेवर ठेवा असं आवाहन शिवसेना प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केलं खरं तर आजचा एक मोठा उत्साहाचा आणि आनंदाचा प्रसंग असताना एकीकडे आनंद आहे तर दुसरीकडे मन अस्वस्थ करणाऱ्या घटना दुर्दैवी घटना काश्मीरमध्ये घडल्या आणि मी काल काश्मीरमध्ये गेलो आणि आज तिथून मी ते थेट येतो आहे आणि या निलेशच्या प्रेमापोटी आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी खरं म्हणजे सर्वात आधी या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना मी आदरपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो खर म्हणजे या भ्याड हल्ल्यामध्ये सत्तावीस लोक निरपराध जे आहेत बेकसूर पर्यटकांचा दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यू झाला खरं म्हणजे एक प्रकारचं त्यांचं बलिदान होतं आणि त्यामध्ये सहा जण आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि म्हणून मी काल परवाच्या दिवशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी टीम तिकडे पाठवली होती माझ्याशी त्या अभिजित दरेकर आणि ते राजेश कदम हे प्रत्येकाची ग्रुपच्या बरोबर माझी चर्चा करून बोलणं करून देत होते आणि काल सकाळपासून मी त्यांच्याशी बोलत होतो परंतु ते बोलत असताना त्यांच्या मनामधली भीती मला जाणवत होती एक भीतीचं वातावरण निर्माण झालं एक पैनिक सिच्युएशन मना त्या ठिकाणी निर्माण झाली होती आणि प्रत्येकाच्या मनामध्ये लवकर कसं आपल्या घरी जाऊ एक ओढ होती यावेळी मंत्री उदय सामंत आमदार निलेश राणे प्रवक्त्या ज्योति वाघमारे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्यासह सा संजय पडदे अपूर्वा सामंत बाळा चिंदरकर दीपलक्ष्मी पडदे अशोक दळवी प्रेमानंद देसाई यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं ज्यावेळी शिंदे साहेबांचं विमान मुंबईच्या वर आलं ते पायलट शिंदे साहेबांना सांगितलं की आपल्याला मोप्याला जाता येणार नाही आणि आपण जर मोक्याला गेलो तर फार मोठी आपल्याला रिस्क घ्यावी लागेल मी अभिमानाला सांगतो शिंदे साहेबांनी पायलटला सांगितलं निलेश राणे हे माझ्या मुलाप्रमाणे आहेत मी त्यांना शब्द दिलेला आहे काही झालं तरी मोपाला लँडिंग करण्याचा प्रयत्न करा हे मला आत्ता फोनवरनं कळलं आणि म्हणून मला तुम्हाला हे सांगायचं आहे सा। शिंदेसाहेबांना जे दे काई, जे काय जे काही पंधरा वीस वर्ष मी ओळखतो एखाद्याला जीव लावला एखाद्याशा ते पाठीशी उभे राहिले मग काही किंमत मोजावी लागली तरी चालेल शिंदे शिंदेसाहेब आपल्यासोबत राहतात हे या सिंधुदुर्गाला दाखवून दिलंय श्रीनगरवरनं थेट निलेशजींच्या प्रेमापोटी आत्ताच माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचं सा। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगमन झालंय आणि म्हणून निलेशजी मला असं वाटतं की त्यांनी ज्या पद्धतीनं तुमच्यावर प्रेम करायचं ठरवलंय ज्या पद्धतीनं तुम्हाला ताकद द्यायची ठरवली त्याची पोच पावती देखील तुम्ही शिंदेसाहेबांना दिलेली आहे कार्यक्रमाला खूपच उशीर झाला आणि काही मिनिटातच आता शिंदे साहेब या कार्यक्रमाला पोचणार आहेत खरी तर ही आभार यात्रा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे आज त्याचा एक अध्याय म्हणून आभार सभा ही आपल्या सिंधुदुर्गामध्ये होते सिंधुदुर्गामध्ये होत असताना सगळ्यांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला ते म्हणजे काश्मीरला जे घडलं त्यासाठी शिंदे साहेब तिकडे गेले होते त्यांची विचारपूस करण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी आणि महाराष्ट्र हा कुठल्याही राज्यात जरी असला तरी शिंदे साहेब त्यांना एकटं सोडणार नाही त्यांना असं वाटणार नाही की ते बेसावत आहे असं त्यांना कधीच वाटू देणार नाही म्हणून शिंदे साहेब काल रात्रीपासून तिकडे आहेत याला उशीर झाला या गोष्टीची जाणीव आहे या कार्यक्रमाला सामंत साहेब अरे पत्रकारी असते पण काही हरकत नाही चोवीस चोवीस नाही तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये माझा या पक्षामध्ये प्रवेश झाला त्यानंतर दत्ताजी सामंत साहेब माझ्यासोबत आले साहेब त्या दिवसापासून ते आतापर्यंत आम्ही दोघे एक दिवसही आम्ही सुट्टी घेतली नाही पक्ष आमचा कसा वाढेल शिवसेना कशी वाढेल गावागावात कशी वाढेल यासाठी दिवस रात्र आम्ही मेहनत करत राहिलो आज हे काय चित्र आपल्याला जे दिसतंय हे काय साहेब दोन तीन महिन्यामध्ये उभं राहिलेलं नाही अनेक वर्षांचे ते कष्ट आहेत दहा दहा वर्ष आम्ही ह्या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये काढलेली आहेत दिवस बघितलं नाही रात्र बघितलं नाही समोर कोण आहे बघितलं नाही किती मोठा दिग्गज असला तरी मी पण काय कमी नाही असे समजणारे आम्ही शिवसेने तेव्हापासून ते आम्ही लढतच राहिलो काय महाविकास आघाडी नावाचा अधर्मी अंधकार माजलेला होता आकाशात अधर्माचा अंधार माजला की धर्माचा उदय होत असतो म्हणून आमचे उदयजी सामंत साहेब अंधार बाजूला सारून सूर्याचा अंधार बाजूला सारून उदय झाला की आकाशामध्ये सूर्य नावाचा दीपक उगवत असतो म्हणून आपले दीपक जी केसरकर साहेब कोकणचं सा प्रतिनिधित्व करत आहेत आणि जेव्हा आकाशात उदय होऊन सूर्य नावाचा दीपक येतो तेव्हा त्या ते सूर्याची किरण सर्वांना प्रकाशित करत असतात आमचे किरण भैया सामंतांना सुद्धा आपण विधिमंडळावरती पाठवल्या आणि जेव्हा आकाशात उदय होतो सूर्य नावाचा दीपक येतो सूर्याची किरणं येतात तेव्हा आभाणाचा काळा रंग बदलून निळा होत असतो म्हणून निलेशजी राणे साहेब हे आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत निलेशजी आपली पाच वर्ष सेवा करणार आमदार म्हणून आले तर चार महिन्यामध्ये विकासाचा झपाट्या लावलेला आहे विधिमंडळामध्ये त्यांची भाषण आपण ऐकलेली आहे मला अभिमान वाटतो की आमच्यासारखे कार्यकर्ते पाठीशी उभे राहिले आणि ते निवडून आले तुम्ही त्याच्यात बहुमोल तुमचं योगदान उद्या सर्वांनी तुम्ही मेहनत घेतली आणि उदय जमन साहेब तुम्ही जाऊन वाटते आणि कनकमीच्या आपल्या मनोबानामध्ये भाषण केलं आणि सांगितलं की आम्ही पंचवीस पंचवीस वर्ष विधिमंडळाचं काम करतो पाच पाच वेळा आम्ही आमदार मंत्री झालो परंतु तुमच्या कुणाळ मालवणचे आमदार नेले जी भाषण सेनेतून सुमारे दीड हजार पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याचं यावेळी सांगण्यात आलं कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी विविध रंगी गीत सादर करण्यात आली त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचं कार्य अधोरेखित करणारे व्हिडिओ दाखवण्यात आले कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजा सामंत यांनी केलं नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा